नमस्कार सर्वांना. आज बरोबर कामावरनं सुटलेला असताना आमचे शिक्षण विभागातले कर्मचारी माझे सहकारी शिंदे सर यांचा फोन आला की गुहागरमध्ये कुठे आपण कुठल्या एरियात आहे आता?
खालचा पाट गुहागर.
खालचा पाटमध्ये हा साप तुम्हाला दिसतोय. धामण जातीचा साप आहे जवळ या, आणि जाळीमध्ये अडकलाय बिचारा, त्रासात आहे. कुठलाही साप आपला जीव वाचवण्यासाठी बिचारा प्रयत्न करतो. तुम्ही बघू शकता आता हे जाळ्यात अडकलेलं आहे. धामण जातीचा साप आहे. नको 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 नको, त्रास नको करून घेऊ. तर आपण आता ते जाळं हे करण्याचा प्रयत्न करूया. त्याचं तोंड पकडूया, कारण तो तोंडाला तोंड जर आपण त्याचं पकडलं नाही तर तो चावणार आपल्याला. आणि मग हे जाळं हळूहळू आपण तोडूया. एकानं कोणीतरी या इकडे. सर या, घाबरत कोण नाही तुमच्या?
हा.
या या, काय असू ये, घाबरायचं नाही, मी आहे ना. ये ये ये.
जा मी हे करतो जा. ठीक आहे.
आणि एक काठी द्या मला. ती फक्त शेपटी पकड हातात, काहीच करत नाही रे, त्याचं तोंड हे झालंय बघ. शेपटी पकड हातात, चालू ठेवा. मला फक्त त्याचं तोंड का पकडायचं, कारण तो चावणार. साप बिनविषारी आहे, पण कुठलाही साप आपल्या जीवाच्या जीवाला वाचवण्यासाठी आपल्याला चावणारच. तर आपण त्याचं तोंड पकडूया, जेणेकरून आपल्याला त्याचं व्यवस्थित रेस्क्यू करता येईल. ठीक आहे, आता काय करूया, आता हे कापा. चला कोणीतरी ह्या कात्री घ्या, काप आता हळूहळू. तोंड त्याचं मी पकडलेलं. या जवळ या, मग इथे तोंड दाखवा, साप दाखवा. बघू शकता तुम्ही, धामण आहे. हळूहळू त्याच्या अंगाला आता मी पकडले, काही नाही. एक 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 गोष्ट क हे करत जा. गरीब साप आहे बिचारा. रॅट स्नेक म्हणतात इंग्लिशमध्ये. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा मित्र आहे, कारण खूप उंदीर खातो, जे उंदीर आपल्या धान्याची नासाडी करतात. तर काल सुद्धा मांजर जातीचा साप वाचवता आला आणि आज बिचारा खरं लागणारच त्याला, कारण त्या जाळीमध्ये असताना हळूहळू काही नाही, त्याला जास्त त्रास नाही होणार.
लागलं त्याचं. ते हे झालं.
हे तोंड खरं धरायची गरज नाही, पण नाही धरलं तर तो चावेल आपल्याला, म्हणून हे आपण नाईलाजास्तव करतोय. साप गरीब आहे, त्याला जखमा झालेला असणार आहे. तुम्ही बघू शकता किती बेकार अडकला आहे तो, पण आपण वाचवूया त्याला, काय काळजी नाही. इथे जवळ येऊन तोंड दाखवा. या जवळ तोंडावर ठेवून कसंही तोंड बघा त्याचं, एक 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 भाग त्याचा मोकळा कसं निवांत होऊ द्या, काळजीपूर्वक हा. आणि त्याला ह्या जाळीमुळं त्यांना हल्लेला असताना त्याला ह्या जाळीमुळं ऑलरेडी जखमा झालेल्या असणार आहे. मोठं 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 पहिलं काढ, हळू, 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 हळू. काही नाही, आम्ही वाचवतोय तुला, काही काळजी करायची गरज नाही. आणि लोकांना मला ह्यातून हेच सांगायचे, आपल्याकडं बरेचसे साप बिनविषारी आहेत. हा साप कुणीही मारू शकलं असतं, पण मी ह्यांचे आभार मानतो की त्यांनी साप मारला नाही, मला बोलवलं. कारण ह्या सापाला तसं कुठंच पळता येणार नाही, कारण मेन त्याचं तोंडच अडकलंय जाळीमध्ये. आणि हा बिनविषारी साप आहे, आपल्याला ह्याच्याकडून काही धोका नाही. जवळपास पाच साडेपाच फुटाची ही धामण आहे. सगळ्यात जास्त कॉमन सापडणारा हा साप आहे. याची लांबी अकरा दहा अकरा फुटापर्यंत वाढते आणि इतका चपळ असतो. ह्या जाळीत जर हा नसता तर असा आपल्याला सा-, दिसलाही नसता, एवढ्या वेगात जातो. पण कुठेतरी जाळीत अडकलाय आणि त्यामुळे त्या बिचाऱ्याचे बराच वेळ हाल. दुपारपासून हा साप इथं आहे आणि बराच वेळ तो थकलेला आहे. त्याच्यात बॉडीमध्ये बऱ्याचशा ठिकाणी ही जाळी गेलेली आहे. हम्म, तसं काढा. आपण ह्याची जाळी जवळपास दहा मिनिटाच्या प्रयत्नानंतर निघाली, पण बघू शकता तुम्ही ह्या जाळीमुळे त्याला कशा इंजुरी झाल्यात. तर त्याच्यावर आपण हळद लावूया. सोड जरा, सगळीकडे सोड. ते निघाले ना नक्की त्याचं सगळं निघालंय ना?
हो, तिथलं निघालंय. हो.
ह्याला मुंग्या लागू नयेत किंवा ही जखम जास्त वाढू नये म्हणून आपण त्याला प्राथमिक उपचार म्हणून हळद लावूया. नाही तर ही जाळी सोडून तोंडातच आहे का? शंभर टक्के निघाल. अशा पद्धतीनं फायनली बऱ्याच अथक परिश्रमानंतर ही धामण आपण ह्या जाळीतून बाहेर काढू शकलो. हा साप तुम्हाला मला समोर दाखवायचा आहे. हा साप इतका शांत होऊन जातो, जेव्हा त्याला माझा स्पर्श कळालाय की हा स्पर्श आपल्याला धोकादायक नाहीये, तेव्हा तुमच्या समोर मी त्याच्या तोंडाखाली हात ठेवणार आहे.
हे काय पडलं?
तुम्ही बघाल तुम्हाला चावतोय का. हा बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे. मी जवळपास दोनशे तीनशे धामणी पकडले असतील. सगळ्यात जास्त हात साप आजपर्यंत पकडलाय. प्रचंड भित्रा साप आहे. पकडला पकडला आपल्याला शंभर टक्के चावायला बघतो, पण त्याला जेव्हा कळतं की अरे हा आपल्याला त्रास नाही देते, तेव्हा हा साप चावत नाही. आणि मला तुम्हाला तेच दाखवायचे. तुमच्या समोर मी त्याला तुमच्या समोर मी त्याला दाखवतो. इकडे बघा, या माहितीजवळ. आणि हे मला तुम्हाला सगळ्यांना नीट दाखवायचे. इकडे बघा, मी त्याला म्हणतोय चाव मला, पण तो का नाही चावते? कारण त्याला माझा स्पर्श कळालाय की ह्या माणसाकडनं आपल्याला धोका नाहीये. तुम्ही नीट बघू शकता, माझा हात त्याच्या तोंडाखाली आहे. त्याला समजतं, प्राण्यालाही कळतं स्पर्श कसा आहे. आणि ह्या सापाचा तो स्वभाव आहे की त्याला सुरुवातीला भीती वाटते तोपर्यंत तो तुम्हाला चावायला येईल. आणि हा साप चावलेला सुद्धा आहे मला बऱ्याच वेळा, पण आता थोड्या वेळात त्याला कळालं की हा स्पर्श मला त्रास देणार नाहीये, तर हा साप मला अजिबात चावणार नाही. आणि ह्याच्यातून सगळ्यांनी शिका की साप खऱ्या अर्थानं आपल्याला घाबरतो, आपला मित्र आहे. त्याच्या शेपटीचा पण पॅटर्न बघून घ्या, तुमच्या लक्षात येईल ह्या सापाची एक वेगळी डिझाईन आहे. आणि हा साप जवळपास तुम्ही बघू शकता केवढा आहे. दाखवा अशू माझी त्याची हाईट.
पण बिचारा दुपारी त्या जाळीमध्ये अडकला आणि नशीब यांनी बघितलं, सरांनी आमच्या फोन केला आणि आम्ही सगळ्यांनी मिळून त्याला वाचवलं. आणि ह्याच्यापेक्षा वेगळं काय चित्र तुम्हाला दाखवायची गरज आहे मी की त्याला म्हणतोय मी चाव मला, पण तो नाही चावणार, कारण त्याला माझा स्पर्श कळाला. आणि हे कुणीही करू नका, हा शेवटी बऱ्याच वर्षाचा माझा अनुभव आणि अभ्यास आहे ज्याच्यामुळे मी हे करू शकतो. तर माझ्यासोबत या दोन मिनिटं सगळे सर या इकडे, त्यांच्याकडे या, तुम्ही पण या. दीदी तू हे काढ, व्हिडिओ काढ, आशू तू पण ये, कधी त्याच्याकडे आशू या. तर हा आमचा आशू हा असेल, आमचे सर असतील शिंदे सर, आणि हे मालक आहेत आणि आमचे मोहिते ड्रायव्हर. आम्ही सगळ्यांनी मिळून खऱ्या अर्थानं शेवटची पंधरा वीस मिनिटं अर्धा तास प्रयत्न करून ह्या सापाला वाचवण्याचा प्रयत्न केलाय. त्याचं खऱ्या अर्थानं जवळ या, इथं त्याला अशी खूप जखम, मोठी जखम नाहीये, फक्त त्याची साल निघाली, कारण ती जाळी काढण्याच्या प्रयत्नात तो हलत होता. तर काहीच काळजी करण्यासारखं नाहीये, त्याला आपण नैसर्गिक अधिवासात सोडून देऊ, तो शंभर टक्के जगेल, कारण तो तितकाच फ्रेश आहे, तुम्ही बघू शकता. आणि सर घाबरायची गरज नाही, तो तितकाच. आणि हे बघा तुम्हाला पायातून जातोय, काही त्याला त्याला त्याचा जीव वाचवायचा आहे, त्याला मला चावण्यात इंटरेस्ट नाहीये, हे लक्षात घ्या. म्हणजे तो तो फ्रेश आहे, ठीक आहे. तर धन्यवाद, अजून एक जीव वाचवला, सगळ्यांचे आभार. हा साप घेऊ शकतोस तो अशा. तर नमस्कार सर्वांना. आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपण गुहागरमध्ये खालचा पाट येथे हा जाळीमध्ये अडकलेला धामण जातीचा साप पकडला आणि आता त्याला आपण, त्याला थोड्याशा जखमा आहेत पण आपण हळद लावलेली आहे आणि त्याला मी मागाशी तुमच्या समोरच पकडलेला आहे. तर हा तो साप मगाशीही मी दाखवलं व्हिडिओमध्ये, काहीच करत नाही कारण तो विश्वास त्याला मिळालेला आहे. तर आता तो त्याच्या नैसर्गिक अधिवासात जाण्यासाठी तयार आहे, तर त्याला मी सोडून देतो. तो ह्या साईडला जा, जवळ जवळ जा, जवळ जवळ जा. अशा पद्धतीनं तो निघून गेला.